आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
निर्मळ जलही आहे आणि स्वादिष्ट फळही.
आता तर भुकेमुळे राहत नाहीये. आंबे अन्नपूर्णा आईचा विजय असो.
थांबा थांबा. भूक आणि तहानेने तुमची व्याकुळता मी नीट समजू शकतो आहे, परंतु प्रत्येक चमकणारी वस्तू सोनं नसते. हे अद्भुत चमत्कारपूर्ण स्थळ मायावीही असू शकते किंवा कुठली दैवी संपत्ती. म्हणून कसलाही विचार न करता, न समजता जल आणि अन्नावर तुटून पडणं उचित नाही.
जांबुवन ठीक सांगत आहेत. उतावळेपणाचा परिणाम प्रतिकूलही होऊ शकतो.
परंतु या हिरव्यागार सुंदर स्थळी कोणी अशी व्यक्ती दिसतच नाही ज्याची परवानगी घेऊन तहान भुकेनं आमचे व्याकुळ साथी प्राणांचं रक्षण करतील.
म्हणूनच आणखी अधिक शंका येते युवराज अंगद. निसर्गाच्या सर्व प्रकारच्या प्राणदायिनी संपदेने भरपूर हे स्थळ निर्जन का आहे?
ओम नमो नारायणाय. ओम नमो नारायणाय. ओम नमो नारायणाय.
जांबुवनजी, हनुमानजी, त्या पहा, याच इथल्या स्वामिनी असल्या पाहिजेत.
सावधान, पुढे येऊ नका, नाहीतर तपोबलाने सर्वांना भस्म करून टाकीन.
ओ हनुमान, जांबुवंत, नील, नल, अंगद, किष्किंधाचे वीर वानरदल, तहान भुकेने व्याकुळ इथे निघून आलात?
महामानवी, सर्वव्यापिनी, हे तपस्विनी, आपण सत्य जाणलेत. तपोबलाने आम्हाला ओळखलंच सुद्धा. हे महादेवी, आपला परिचय देण्याची कृपा करावी. आपण कोण आहात? भूतलावर हे भव्य शस्य श्यामल विराट विवर कोणाचं आहे?
हे वानर श्रेष्ठ हनुमान, वृक्षराज जांबुवंत, माझं नाव स्वयंप्रभा. माया विशारद महातेजस्विनमयीने आपल्या मायेच्या प्रभावाने हे समस्त सुवर्णमय सुरम्य वनाची निर्मिती केली होती. दानवराजमय हिमा नावाच्या एका अप्सरेवर लुब्ध झाला. देवेश्वर इंद्राने आपल्या वज्राने दानवराजमयला पळवून लावलं. त्यानंतर ब्रह्मदेवाने हे भूतलावर असलेले दिव्य विवर हिमाला देऊन टाकलं. हिमाने या स्थानाच्या रक्षणाचा भार माझ्यावर टाकला. या दुर्गम स्थानावर येण्याचं साहस कोणी नाही करू शकत आणि आल्यावर कोणी जिवंत नाही परतू शकत. परंतु तुमच्या आगमनाचा उद्देश अत्यंत उत्तम श्रेष्ठतम आहे. श्री रामप्रभूंची सेवा करणाऱ्याला कोणतेही विघ्न येऊच शकत नाही.
तरीही बऱ्याच दिवसांपासून आम्ही सर्व दक्षिण दिशेला भटकत राहिलो आहोत, परंतु रावणाच्या राज्याचा काही सुगावा नाही लागत आहे.
आता दक्षिण दिशेला समुद्राच्या आत शोध घ्यायचा आहे. काय माहीत विधात्याला काय स्वीकार आहे. माता सीतेला श्रीरामांना भेटवण्याची प्रतिज्ञा आमच्या महाराज सुग्रीवांनी केली आहे. त्यांना शोधण्याचा संकल्प आम्ही सोडला आहे. जर तो पूर्ण नाही करू शकलो तर याच वनांमध्ये आम्ही सर्व आपले प्राण अर्पण करून देऊ. कार्यसिद्धीची उत्कंठा आणि तहान भुकेच्या व्याकुळतेने या गुंफेत शिरलो तर खरं, पण आता बाहेर पडणं कठीण आहे असं दिसतंय. महाराज सुग्रीवानी माता सीतेच्या शोधासाठी जो अवधी ठरवला होता, हळूहळू तोही संपत चालला आहे.
हे धर्मचारिणी, कृपा करून या गुंफेच्या बाहेर जाण्याचा मार्ग सोपा करावा.
हे श्रेष्ठ वानरदल, श्रीरामांच्या कार्यासाठी तुमची समर्पण भावना, तुमचा उत्साह, निष्ठा पाहून मी अत्यंत प्रसन्न आहे. मी देवी सीतेपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हा सर्वांची मदत करेन.
माता, काय आपण सत्य सांगत आहात?
हो वत्सा, आता सगळे आपले डोळे बंद करा. मी तुला महासागराच्या किनाऱ्यापर्यंत घेऊन आले. इथून देवी सीतेपर्यंत पोहोचण्यासाठी तुला महासागर पार करावा लागेल. तेव्हा तुला सीतेचा ठिकाणा समजेल. ईश्वर तुझी ही योजना सफल करो. आता मला बद्रिकाश्रमी जायचंय. कल्याणमस्तू.
आगीतून सुटून फुफाट्यात सापडलो. आधी दुर्गम वनात भटकत होतो, आता इथे सागराच्या लाटा मोजत आहोत.
असं वाटतंय की सीतामातेचा शोध घेऊन परतायचं यश विधात्यानं आपल्या भाग्यात लिहिलं नसावं.
वानरराज सुग्रीवाने सीतामातेचा शोध लावून परतण्यासाठी पूर्ण एक महिन्याचा वेळ दिला होता. एक महिना तर असाच निघून गेला, पण अजूनपर्यंत तरी काहीच माहिती आपल्या हाती नाही आली.
वाटतं या अंधाऱ्या विहिरीत आपण गोते खात आहोत.
राजाज्ञेचं पालन केल्याशिवाय आपण निराशेनं परत गेलो तर अपराधी समजले जाऊ, मृत्यूदंडास पात्र होऊ.
मग आम्ही सगळ्यांनी काय करायचं? मग आम्ही सगळ्यांनी काय करायचं?
मी तर निश्चय केलाय. मी आपल्या सर्वांचा नेता म्हणून पाठवलो गेलो होतो. मी या अभियानात हरलो. हरलेल्या नेत्याचं परतणं धिक्कारणीय आहे. त्या अपमानाबद्दल इथंच उपोषण करून प्राण देणं मी उत्तम समजतो. मी इथेच प्राणांतिक उपोषण करून प्राण सोडून देईन. आपणा सर्व गुरुजनांना माझा अंतिम प्रणाम. आपल्या सर्वांना मी अंतिम आदेश देतोय. जांबुवंतजी आणि महावीर हनुमानासोबत आपण सर्व परत किष्किंधेला परत जावं. हे कसं शक्य आहे युवराज अंगद?
हे कसं शक्य आहे युवराज अंगद?
हनुमानजी, आपण या सर्वांना समजवा आणि आपल्याबरोबर घेऊन जा.
असंभव.
युवराज अंगद, या अभियानात तुझ्या नेतृत्वाखाली आपण सर्व सोबत आलो आहोत. त्यात आपल्या सर्वांचे जे काही होईल सर्वांचं सारखंच होईल. प्रत्येक गोष्टीत तुमच्या बरोबर राहणं आम्हा सर्वांचं कर्तव्य आहे.
हा हनुमान, आपण सर्व कुमार अंगद बरोबर या आनंद सिंधूच्या पावन किनारी प्राणांतिक उपोषण करूया.
आपण राजांची गोष्ट करता लंकेश्वर. मी ज्यांचा दूत आहे ते तर राजांचेही राजा आहेत, राजराजेश्वर आहेत. ते केवळ या भूमिखंडाचेच नाहीत, परंतु तीनही लोकांचे स्वामी आहेत. देवता, वेद आणि विधींचेही ते नायक आहेत. मी त्याच त्रिलोकेश्वराचा, श्रीरामांचा राजदूत आहे.
तो हरी आहे, हर आहे वा ब्रह्मा आहे, कोण आहे तो? तू इतक्या मोठ्या मोठ्या गोष्टी जे मला ऐकवतो आहेस, त्या तुझ्या रामाची वास्तविकता एवढीच आहे की तो एक भटकणारा वनवासी आहे, ज्याला त्याच्या राज्यातून हकलवलं गेलं आहे. सांग, त्या भिकाऱ्यानं काय संदेश देऊन पाठवलाय तुला?
महाराज रावण, आपण माझ्या स्वामी राजराजेश्वर श्रीरामांचा अपमान केला आहे, म्हणून मला नियमानुसार या सभेतून निघून जायला हवं. राजदूताचा सन्मान त्याच्या राजाचा सन्मान असतो, म्हणून राजदूताचं प्रथम कर्तव्य आहे की तो आपल्या सन्मानाचं रक्षण करेल, कारण की माझ्या अपमानाचा अर्थ होईल माझे स्वामी राजराजेश्वर श्रीरामांचा अपमान. म्हणून माझ्यासाठी दोनच मार्ग आहेत. पहिला तर हा की जिथे सन्मानपूर्वक आसन नाही दिलं गेलं मी त्या सभेतून निघून जाणं. परंतु जो संदेश मी आणलाय तो इतका महत्त्वपूर्ण आहे, त्यावर लंका, लंकावासियांचं, सर्व राक्षस जातीचं जीवन मरण अवलंबून आहे. त्यासाठी माझा दुसरा मार्ग हा आहे की मी या सभेत माझ्यासाठी एक राज्योचित आसन स्वतःच निर्माण करावं. त्यावर सन्मानपूर्वक बसून मी आपल्या राजाचा संदेश आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन. जय श्रीराम, जय श्रीराम.
हे दशग्रीव, आता माझ्या येण्याचं कारण ऐक. मी आपलं हित आणि चांगल्यासाठी श्री रघुवीरांचा दूत बनून आलो आहे. महाराज, माझ्या पित्याबरोबर आपली मित्रता होती, म्हणूनही मी आपल्याला चांगलं मत द्यायला आलो आहे. आपलं कुळ उत्तम आहे. आपण पुलस्त्य ऋषींचे पुत्र आहात. आपण शिवाची आणि ब्रह्माजींची पूजा करून त्यांच्याकडून पुष्कळसे वर मिळवले आहेत आणि आपण सिद्ध केलंय. त्याच शक्तीनं आपण सर्व लोकपालांना जिंकलाय. परंतु नंतर आपण काही संगदोष अथवा दुर्मतीच्या कारणानं त्या शक्तींचा दुरुपयोग करून ऋषी, देवता, गंधर्व, अप्सरा, नाग, यश आणि राजांचा मोठा अपराध केलाय. त्याच राजमदानं आंधळे होऊन आपण जगज्जननी सीतेला पळवून आणलाय. जेव्हा पापकर्म अशा प्रकारे आपल्या पराकाष्ठेला पोहोचतात तेव्हा दैवी शक्तींना पापांचा नाश करावाच लागतो. परंतु त्या नाशाबरोबरच पाप्याची मोठी दुर्गती होते. त्याचा अंत फार भयानक असतो आणि मृत्यूनंतर त्याची दशा अत्यंत दुःखद असते. आपली पापं आज आपल्याला त्या सीमेपर्यंत घेऊन आली आहेत. मी आपल्या हितासाठी आपल्याला हाच सल्ला द्यायला आलो आहे की हा एकच असा क्षण आहे की जर आपल्याला हवं असेल तेव्हा रामाची क्षमा मागून त्यांना शरण जावं. श्रीरामाची ही एक पद्धत आहे की जो खऱ्या मनानं शरण आलेल्यांच्या दोषांकडे नाही पाहत. कुणी शरण आल्यावर बोलावलं की माझं रक्षण करा प्रभू, माझं रक्षण करा, अशी आर्त हाक ऐकल्यावर प्रभू शरणागताला अभय प्रदान करून संसारातील सर्व दुःखातून मुक्त करतात. त्यांच्या बाणात तिन्ही लोकांना एकदम भस्म करण्याची शक्ती असून सुद्धा ते एका खऱ्या वीराप्रमाणे दयेला नाही सोडत. म्हणून आपण माझा ऐका, याच वेळेला आपली शस्त्र खाली टाकून आणि क्षमायाचना करून आपल्या समस्त कुटुंबियांसह श्रीरामांना शरण जाऊन माता जानकीला मोठ्या आदरानं त्यांच्या पतीकडे परत करा. श्रीराम असे उदार आणि कृपाळू आहेत की आपला क्षमा शब्द ऐकण्याआधीच आपल्याला क्षमा करतील.
असं आम्ही क्षमा मागितल्यावर ते आम्हाला क्षमा करतील या गोष्टीचा तू आम्हाला विश्वास देतोस?
आम्ही सीतेला घेऊन आमच्या कुटुंबियासमवेत ताती तृण धरून त्याची क्षमा मागायला इतक्या दूर त्याच्या छावणीपर्यंत गेलो आणि त्याने आम्हाला क्षमा न करता आम्हाला बंदी बनवलं तर सर्व जग आमच्यावर असेल. या गोष्टीचा विश्वास कसा ठेवायचा?
महाराज रावण, प्रभूवर विश्वास ठेवलाच पाहिजे. ज्याचा प्रभूवर पूर्ण विश्वास नसतो त्याला प्रभूची प्राप्ती कधीच नाही होऊ शकत. आपल्याला सूचित करण्यासाठी मी इतकंच सांगतो की जेव्हा वानर सेनेनं सुसज्जित होऊन लंकेला चारही बाजूनं वेढलं आणि सर्वजण लंकेवर हल्ला करण्यास श्रीरामप्रभूंच्या आज्ञेची प्रतीक्षा करत होते, तेव्हा त्यावेळी त्या करुणासागरानं मला बोलावून स्वतः सांगितलं की जा, रावणाला जाऊन सांग की मी युद्धाच्या ज्वाळेत लंकेच्या निर्दोष प्रजेची आहुती नाही देऊ इच्छित. जर तो जानकीला पूर्ण सन्मानानं माझ्या ताब्यात देईल तर त्याच वेळी त्याला क्षमा करेन आणि लंकेतून परत निघून जाईन. मला शांती पाहिजे. तू माझा शांतिदूत बनून महाराज रावणांच्या भेटीला जा.
ही गोष्ट रामानं स्वतः म्हटली, तू मला माझी सीता देऊन टाक, मी परत निघून जाईन, मी युद्ध नाही करणार, मला शांती हवी आहे.
होय महाराज, त्यांनी स्वतःच सांगितलंय.
हा, हीच गोष्ट मी तुझ्या तोंडून ऐकू इच्छित होतो. हीच गोष्ट राम म्हणाला की मी युद्ध नाही करणार, मला शांती हवी आहे. मूर्खा, या गोष्टीत तुला रामाची दया दिसली, त्याची भीती नाही दिसली की रणभूमीत रावणाच्या समोर येण्याच्या विचारानं त्या धनुर्धराचे हातपाय कापू लागले. त्याच्या प्रिय पत्नीला कोणी पकडून नेलं, त्या शत्रूसाठी इतक्या महिन्यामध्ये त्याच्या रक्तामध्ये सोडाची कोणतीही ज्वाला नाही भडकली. मग ते क्षत्रियाचं रक्त नाही. तो तुझा परमवीर जो भिकाऱ्याप्रमाणे आमच्याकडे सीतेची भीक मागत आहे, त्याला जाऊन सांग, सीता कोणी भिक्षेत देण्याची गोष्ट नाहीये. अशी अनमोल गोष्ट तर आपल्या पराक्रमानं जिंकावी लागते.
माता सीतेला त्यांनी आपल्या पराक्रमानंच जिंकलेलं होतं. महाराज, बहुतेक आपण विसरला ते शिवधनुष्य जे श्रीराम प्रभूंनी काडीप्रमाणे उचलून तोडलं होतं, त्याच धनुष्यावर आपल्या सामर्थ्याची परीक्षा पाहण्यासाठी आपणही गेला होतात आणि ऐकलंय ते आपल्याला उचलताही नाही आलं. प्रतिशोध वीरतेचं लक्षण नाही होत आणि भेकडात शत्रूला क्षमा करण्याचं साहस नसतं.
या दंतकथामध्ये काय ठेवलंय मूर्ख वानरा? तू म्हणाला होतास तुझे वडील आमचे मित्र होते, पण आपल्या कुळाची ओळख नाही दिलीस तू.
महाराज, देवराज इंद्राचा पौत्र महाराज वालींचा मी पुत्र आहे. माझं नाव अंगद आहे.